पाकिस्तान चोर है.
गली गली में शोर है.
पाकिस्तान चोर है.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
गली गली में शोर है.
पाकिस्तान चोर है.
गली गली में शोर है.
पाकिस्तान चोर है.
आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद. मुर्दाबाद.
गली गली में शोर है.
पाकिस्तान चोर है.
गली गली में शोर है.
पाकिस्तान चोर है.
पाकिस्तान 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 गली गली में शोर है.
मुर्दाबाद. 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 पाकिस्तान चोर है.
गली गली में शोर है.
पाकिस्तान चोर है.
शिवसेना पक्ष प्रमुख, युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा जय भवानी.
जय शिवाजी.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
जय भवानी.
मुर्दाबाद.
पाकिस्तान पाकिस्तान गली गली में शोर है.
मुर्दाबाद. मुर्दाबाद. पाकिस्तान चोर है.
गली गली में शोर है.
पाकिस्तान.
रोल. काल जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो. कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढा दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं, म्हणून असलं हिजडं कृत्य आज पाकिस्तान करत आहे. अतिरेकाच्या माध्यमातून, दहशतवादाच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीरसारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थयात्रा म्हणून पर्यटनाला तिथं जातात, चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात, अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही. देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सांगता की आम्ही एवढं देशामध्ये सुरक्षितता वाढवलेली आहे, देश सुरक्षित लोकांच्या हातात आहे. कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा? दिवसा दिवसा ढवळ्या आज दहशतवादी हल्ले होत आहेत. मग गृह खाते काय करत होता, सीबीआय काय करत होता, याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का? कारण तुम्ही सांगता की देश आपला लई सुरक्षित आहे, सुरक्षित ताब्यात आहे, परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले वेळोवेळी होत आहेत. तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शहा साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो.